जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिकेचा हा 100% खरा ठरलेला महत्त्वाचा सर्वे. निवडणूक पूर्व या सर्वेने सगळ्यांचीच उडवली झोप. महाराष्ट्राचा हा सर्वे देशभरात गाजतोय मित्रांनो. मुंबई महानगरपालिका कोणाची, मुंबई महानगरपालिकेच्या वरती कोणाचा झेंडा फडकणार याचा घेतलेला ठाकरे बंधूंच्या युतीनंतरचा हा पहिला मोठा आढावा, गेल्या 3 महिन्यानंतरचा हा पहिला आढावा. मित्रांनो, बघूया नेमकी बातमी काय आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे जिंकणार की पुन्हा एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस? महाराष्ट्राच्या राजकारणाला तेवढीच कलाटणी देणारी या घडीची सर्वात मोठी अपडेट. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला पक्ष येतोय अजित पवारांची राष्ट्रवादी. मित्रांनो, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार? अजित पवारांची राष्ट्रवादी तेवढी मुंबईत जरी नसली तरी देखील अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईत 3 जागांवरती यश मिळतंय. हा अजित पवारांसाठी सत्तेत असून बसलेला सर्वात मोठा धक्का म्हणावा लागेल, कारण की अजित पवारांच्या पक्षाला खूप कमी जागा आहेत. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा सर्वे येतोय मित्रांनो, पक्ष येतोय तो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. ज्या शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्थापन केली तीच राष्ट्रवादी फोडून अजित पवारांनी आपल्या ताब्यात घेतली. आता त्या शरद पवारांना मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळतात याचा हा घेतलेला सर्वात मोठा आढावा आपण सध्या पाहत आहोत. मित्रांनो, ही महत्त्वाची बाब म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी मुंबईत कमजोर असली तरी देखील अजित पवारांना जोरदार टक्कर त्यांनी मुंबई महानगरपालिकेत दिलेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला जवळजवळ 3 जागा आता मिळताना दिसत आहेत. म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या युतीचा फटका शरद पवारांनाही या ठिकाणी बसताना दिसतोय. त्यानंतर मित्रांनो, पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील पहिल्यापासून मोठा असणारा पक्ष, राष्ट्रीय पक्ष काँग्रेस. काँग्रेसचं मुंबईमध्ये वोटिंग शेअर्स खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून मुंबईमध्ये काँग्रेस 18 ते 20% मतं घेत आले आहे. काँग्रेसला मुंबई महानगरपालिकेत मुस्लिम बहुल भागासह इतर दलित भागातून देखील काँग्रेसला खूप मोठ्या प्रमाणात मतदान पडत असते. यातच राहुल गांधीची सध्या वाढलेली क्रेज पाहता मुंबईत महायुती विरोधात महाविकास आघाडी अशी जर लढत झाली तर काँग्रेसला मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळतील हा अतिशय बघण्यासारखा वेळ असेल, बघण्यासारखा सर्वे असेल. त्यामुळे राहुल गांधी यांच्या काँग्रेसला मुंबई महानगरपालिकेमध्ये या मुंबई निवडणुकीत साधारणतः 21 ते 26 जागांवरती काँग्रेस आपली मजल मारू शकते. याच्यावरती काँग्रेस जाऊ शकत नाही. काँग्रेसला हा मोठा धक्का मुंबईत म्हणावा लागेल. त्यानंतर मित्रांनो, पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष ज्याच्याकडे आता आपण सध्या पाहतोय, ज्या एकनाथ शिंदेंनी शिवसेना प्रमुखांची शिवसेना फोडली, स्वतःच्या ताब्यात पक्षाने चिन्ह घेतलं, विधानसभा तर जिंकली, मात्र आता या बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये काय घडतंय? एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून जवळजवळ 46 नगरसेवकांनी तिकडे प्रवेश केलाय. आता मात्र त्यातील 30 नगरसेवक शिंदेंना सोडून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी आतुर आहेत. त्यांनी उद्धव ठाकरेंशी वेळ मागितली आहे. उद्धव ठाकरेंनी देखील त्यांना वेळ दिला असून मात्र शिवसैनिकांशी चर्चा करून तुम्हाला प्रवेश देतो असं म्हटलंय. याच शिवसेनेच्या एकनाथ शिंदे यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये खूप मोठा फटका बसताना दिसतोय. एकनाथ शिंदेना मुंबईमध्ये फक्त आणि फक्त 11 ते 16 जागा मिळतील अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. हा 100% खरा होणारा सर्वे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठा झटका म्हणावा लागेल. मित्रांनो, त्यानंतरचा पुढचा पक्ष येतोय, जो पक्ष स्वतःला राष्ट्रीय पक्ष समजतोय, जो मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती आहे, ती म्हणजे भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी महायुतीमध्ये सर्वाधिक 150 जागा लढू शकते. यामुळे यांना जास्त जागा देखील यांच्या येऊ शकतात. भाजपा सध्या उद्धव ठाकरेंशी दोन हात करून मुंबई महानगरपालिका आमच्या ताब्यात घेण्यासाठी भाजपा 100% लढा देते. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपला किती जागा मिळतील हा भाजपसह इतर पक्षांच्या नेत्यांना देखील वाटेला प्रश्न. यामुळे न्यूज एजन्सीने घेतलेल्या या सर्वेनुसार भाजपला खूप मोठा फटका सध्या मुंबईत बसतोय का की भाजपा सुसाट जाते हे आपल्याला या सर्वेवरूनच कळेल. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला मुंबई महानगरपालिकेमध्ये साधारणतः मिळतील 61 ते 66 जागा. हा भाजपसाठी नक्कीच विचार करायला लावणारा क्षण असू शकतो. सत्तेमध्ये जायचं स्वप्न विसरू शकतात भाजपवाले. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतो मित्रांनो, राज ठाकरे यांची मनसे. 2 ऑक्टोबर या दिवशी महाराष्ट्रात ऐतिहासिक वातावरणामध्ये दसऱ्याच्या दिवशी ठाकरे बंधूंच्या युतीचा श्रीगणेशा महाराष्ट्रात होईल आणि तेव्हापासूनच महाराष्ट्राचं राजकारण ठाकरे बंधूंच्या भोवती फिरेल. आता राज ठाकरेंच्या मनसेला मुंबईतून साधारणतः मित्रांनो 26 ते 31 जागा मिळतील असा हा सर्वात मोठा सर्वे भाजपसाठी चिंता वाढवणारी.
एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची चिंता वाढवणारी बातमी. त्यानंतर मित्रांनो, राहिला पक्ष तो शिवसेना प्रमुखांची शिवसेना, जी सध्या उद्धव ठाकरे चालवत आहेत. मुंबईमध्ये गेली 30 वर्ष मुंबई महानगरपालिकेवरती उद्धव ठाकरे यांची सत्ता आहे. मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे यांच्याशी युती केली आणि ही युती सध्या महाराष्ट्रामध्ये नंबर 1ला काम करते, नंबर 1 वरती जाणार. यामुळे मुंबईमध्ये पुन्हा ठाकरे बंधूंचा जज्बा आपल्याला पाहायला मिळतोय. उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या महायुतीने सगळ्यांना जेरीस आणलेलं सध्या प्राथमिकदृष्ट्या आपल्याला जाणवतंय. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंचा विजय होणार की पराभव हे आपल्याला पुढील एका मिनिटात कळेलच. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जवळजवळ 78 ते 83 जागा मिळताना दिसत आहेत. हा उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा विजय म्हणावा लागेल, कारण की कोणी मंत्री, आमदार, खासदार सगळे सोडून गेले असताना सर्वसामान्य शिवसैनिकांच्या, शाखा प्रमुखांच्या जीवावरती उद्धव ठाकरे यांनी ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला आणि या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना मोठं यश मिळताना दिसतंय. त्यामुळे हा विजय ठाकरे बंधूंचा असेल, हा विजय महाराष्ट्राचा असेल, हा विजय मराठी अस्मितेचा असेल असं उद्धव ठाकरे देखील म्हणतायत. त्यामुळे हा धक्का देणारी बातमी सध्या सगळीकडेच प्रचंड प्रमाणात जाईल. मित्रांनो, हा 100% खरा होणारा सर्वे, यामुळे महाराष्ट्राचं चित्र बदलेल. ठाकरे बंधूंची युती अतिशय महागात पडू शकते शिंदेंना आणि भाजपला. आगामी काळात 2029ला राज्याची सत्ता देखील ठाकरे बंधूंच्या हातात जाऊ शकते, अशा प्रकारचा निर्वाळा सध्या तज्ज्ञांकडून येऊ लागला. मित्रांनो, याबद्दल आपलंही मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.